जगातील सर्वात श्रीमंत दहा फॅमिली. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीबद्दल माहिती असेल, परंतु तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का, जगातील सर्वात श्रीमंत फॅमिली म्हणजेच कुटुंब कोणते असेल आणि जगातील या टॉप फॅमिलीजमध्ये आपल्या भारत देशातील किती फॅमिलीज आहेत व यामध्ये मुकेश अंबानी यांच्या फॅमिलीचा कितवा क्रमांक लागतो, याबद्दल सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, थॉमसन कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये थॉमसन कुटुंब दहाव्या क्रमांकावर आहे, ज्यांच्या कंपनीचे नाव थॉमसन रॉयटर्स असे आहे. थॉमसन कुटुंब हे आपली संपत्ती थॉमसन रॉयटर्स या मीडिया कंपनीकडून मिळवते. सुरुवातीला एकोणीसशे तीसच्या दशकात रॉय थॉमसनने कॅनडात रेडिओ स्टेशन सुरू केले होते. रॉय थॉमसन यांचे नातू डेव्हिड थॉमसन हे सध्या थॉमसन रॉयटर्सचे अध्यक्ष आहेत, ज्यांची संपत्ती डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत चोपन्न पॉईंट चार अब्ज डॉलर्स इतकी आहे. नंबर नऊ, वेर्थिमर कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये वेर्थिमर कुटुंब नवव्या क्रमांकावर आहे, ज्यांच्या कंपनीचे नाव चॅनेल असे आहे. French high fashion house Chanel हे छोट्या काळ्या ड्रेससाठी, नंबर पाच परफ्यूमसाठी आणि हाय प्रोफाईल डिझायनर कार्ल लेगरफेल्डसाठी प्रख्यात आहे. या कंपनीचे मालक ॲलन आणि गेरहार्ड वेर्थिमर यांची डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत एकूण संपत्ती एकोणनव्वद पॉईंट सहा अब्ज डॉलर इतकी आहे. नंबर आठ, अंबानी कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये आपल्या भारत देशातील अंबानी कुटुंब आठव्या क्रमांकावर आहे, ज्यांच्या कंपनीचे नाव रिलायन्स इंडस्ट्रीज असे आहे. मुकेश अंबानी यांचे वडील धीरूभाई अंबानी यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये या कंपनीची स्थापना केली होती. नुकतेच मुकेश अंबानी यांनी त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये तब्बल पाच हजार करोड रुपये खर्च केल्याची माहिती समोर येत आहे. तसेच जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये मुकेश अंबानी यांचा नववा क्रमांक लागतो. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अंबानी कुटुंबियांची एकूण संपत्ती एकोणनव्वद पॉईंट नऊ अब्ज डॉलर्स इतकी आहे. नंबर सात, अल सौद कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये अल सौद कुटुंब सातव्या क्रमांकावर आहे, ज्यांना सौदी रॉयल फॅमिली म्हणून ओळखले जाते. सौदी अरामको ही जगातील सर्वात श्रीमंत कंपन्यांपैकी एक कंपनी त्यांच्याकडे आहे, जी तेल उद्योगातील एक प्रमुख कंपनी म्हणून ओळखली जाते. हाऊस ऑफ सौदच्या संपत्तीचे अचूक मूल्यांकन करणे कठीण आहे, कारण यांच्या कुटुंबात तब्बल पंधरा हजार लोक विस्तारित आहेत, ज्यापैकी अनेकांनी व्यवसाय स्थापन केलेले आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अल सौद कुटुंबियांची एकूण संपत्ती एकशे बारा अब्ज डॉलर्स इतकी आहे. नंबर सहा, कोच कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये कोच कुटुंब सहाव्या क्रमांकावर आहे, ज्यांच्या कंपनीचे नाव कोच इंडस्ट्रीज असे आहे, जी अमेरिकेतील दुसरी सर्वात मोठी खाजगी कंपनी आहे. कोच इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आणि सह सीईओ राहिलेल्या चार्ल्स कोच यांनी कागदी उत्पादने, रसायने, इलेक्ट्रॉनिक्स आणि सॉफ्टवेअरचा समावेश करण्यासाठी त्यांच्या व्यवसायात विविधता आणली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत कोच कुटुंबियांची एकूण संपत्ती एकशे सत्तावीस पॉईंट सात अब्ज डॉलर्स इतकी आहे.
नंबर पाच, अल थानी कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये अल थानी कुटुंब पाचव्या क्रमांकावर आहे, ज्यांना कतारचे रॉयल फॅमिलीज म्हणून ओळखले जाते. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यापासून अल थानी कुटुंबाने कतारवर राज्य केलेले आहे. शेख हमद बिन खलिफा अल थानी यांनी त्यांच्या अठरा वर्षाच्या सत्तेत कतारला एक जागतिक महासत्ता बनवली आहे. तेल आणि वायूपासून मिळणाऱ्या उत्पन्नाव्यतिरिक्त शेख हमाद यांच्याकडे फॉक्सवॅगन, टोटल, सेन्सबरी आणि बार्कलेज बँकसह अनेक व्यवसायामध्ये अब्जाधीश डॉलरची गुंतवणूक आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अल थानी कुटुंबियांची एकूण संपत्ती एकशे तेहतीस अब्ज डॉलर्स इतकी आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात नॅचरल गॅस विकून पैसा कमवलेला आहे. नंबर चार, मार्स कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये मार्स कुटुंब चौथ्या क्रमांकावर आहे, जी अमेरिकेमध्ये राहतात. स्निकर्स सारखे चॉकलेट ब्रँड आणि पाळीव प्राण्यांचे खाद्य बनविणाऱ्या कंपनीचे मालक असलेले मार्स कुटुंब संपूर्ण जगभरात लोकप्रिय आहे. रॉयल कॅनिन, पेडिग्री, मिल्की वे, स्निकर्स हे सर्व प्रोडक्ट याच कंपनीचे आहेत. जॅकलिन आणि जॉन मार्स या भावंडांद्वारे या कंपन्या चालवल्या जातात. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अल मार्स कुटुंबियांची एकूण संपत्ती जवळपास एकशे बेचाळीस अब्ज डॉलर्स इतकी आहे. नंबर तीन, हर्मीस कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये हर्मीस कुटुंब तिसऱ्या क्रमांकावर आहे, ज्यांच्या कंपनीचे नाव हर्मेस असे आहे. हर्मेस हा फ्रान्समधील एक लक्झरी ब्रँड आहे, जो संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. लेझरपासून बनवलेले कॅली बॅग हे हर्मेस या ब्रँडचेच असतात, जे वर्ल्ड फेमस आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अल हर्मिस कुटुंबियांची एकूण संपत्ती जवळपास एकशे एक्कावन्न अब्ज डॉलर्स इतकी आहे. नंबर दोन, वॉल्टन कुटुंब. जगातील सर्वात श्रीमंत फॅमिलीजमध्ये अमेरिकेतील वॉल्टन कुटुंब दुसऱ्या क्रमांकावर आहे. यांच्या कंपनीचे नाव वॉलमार्ट असे आहे. वॉलमार्ट ही जगातील सर्वात मोठी रिटेल चेन असून अनेक देशांमध्ये या कंपनीचे जाळे आहे. वॉलमार्ट कंपनीचे तब्बल जगभरात दहा हजार पाचशे रिटेल स्टोअर्स आणि युएसए मध्ये पाच हजार दोनशे पंधरा स्टोअर्स आहेत. तसेच वॉलमार्ट कंपनी गनची विक्री देखील करत असते. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वॉल्टन कुटुंबियांची एकूण संपत्ती जवळपास दोनशे साठ अब्ज डॉलर्स इतकी आहे. नंबर एक, अल नहयान कुटुंब. संयुक्त अरब अमिरातीतील अबुधाबीचे अल नहयान कुटुंब जगातील सर्वात श्रीमंत कुटुंबाच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, ज्यांना अबुधाबी रॉयल फॅमिलीज म्हणूनही ओळखले जाते. या कुटुंबाकडे तीनशे पाच अब्ज डॉलर्स इतकी प्रचंड संपत्ती आहे. तेल आणि रिअल एस्टेट या व्यवसायातून नहयान कुटुंबाने एवढी मालमत्ता जमा केली आहे. संयुक्त अरब अमिराताचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नहयान हे या कुटुंबाचे प्रमुख असून त्यांना अठरा भाऊ, अकरा बहिणी, नऊ मुले आणि अठरा नातवंडे आहेत. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात श्रीमंत दहा फॅमिलीजबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. येणाऱ्या दिवसात भारतातील आणखी कोणत्या फॅमिलीत समावेश जगातील सर्वात श्रीमंत कुटुंबामध्ये होईल असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.